आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नमस्कार. बागलाण विधानसभा निवडणूक 2024 कौल जाणून घेण्यासाठी बागलाण वृत्तांतची टीम पोचली आहे याच मतदारसंघातील पिंपळकोठे या गावात. येथील मतदार राजांचा कौल कोणाच्या बाजूला, कुठल्या उमेदवाराला आहे, त्यांची पसंती जाणून घेण्यासाठी तुम्ही बघत राहा बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. या ठिकाणी आपण पिंपळकोठे गावातील मतदार राजांचा कौल जाणून घेण्यासाठी सुरुवात करत आहोत. या ठिकाणी बरीचशी मंडळी गप्पा मारते आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. मंडळी राम राम. आपलं गाव?
पिंपळकोठा.
काय वाटतं, कोण बनेल यावेळेस आमदार?
आमदार दिलीप बोरसे.
विकास कामं केली गावात?
हो, केलेले आहेत आमच्या गावात.
यापूर्वी पण काही आमदार होऊन गेले असतील, त्यांनी काही कामं केली त्यांच्या कारकिर्दीत?
केलेले आहेत ना प्रत्येकाने.
मग तुमची पसंती कोणाला, कमळाला की तुतारीला?
ते काय आता प्रत्येकाला सांगायचं काय काय आपण.
पण काम कोणी केलंय?
दिलीप मंगळू बोरसे.
मग तुमची पसंती कोणाला?
त्यालाच आहे.
ओके. या ठिकाणी दादा आहेत. दादा, काय वाटतं यावेळेस काय असेल?
आम्ही तर न्यूट्रल आहोत, पण अजून विचार केलेला नाही की काय करायचं असं.
विकास कामं झालीत पण?
हो, झाले आहेत.
कोणी केलीत?
दोघांनी केलेले आहेत, दोघांचा विचार केला जाईल असं आहे.
पण मग त्या दोघींमध्ये विकासाचा अजेंडा कोणी जास्त राबवला?
दिलीप बोरसे.
मग तुमची पसंती कोणाला?
आज तरी 50-50.
ओके. या ठिकाणी वरिष्ठ आहेत, बाबा आहेत, आपण त्यांचाही कौल जाणून घेणार आहोत. काय वाटतं बाबा,
ऐकू येत नाही.
यावेळेस आमदार कोण होईल?
हां, आमदार हां,
आमदार कोण बनेल? हां, कोण बनेल?
बोरसे.
या ठिकाणी आणखीन दादा आहेत, आपण त्यांचा कौल जाणून घेऊ. काय वाटतं, कुठला उमेदवाराच्या अंगावर यावेळेस गुलाल पडण्याची शक्यता आहे?
शक्यतो BJPच्याच उमेदवाराचे.
काय कारण?
विकास कामं आहेत त्यांचे थोडेफार चांगले.
काही कामं केली त्यांनी तुमच्या गावामध्ये?
हा, केले आहे ना.
एखादं काम सांगता येईल?
त्यांनी मशानभूमीचा शेड बांधून दिल्या, परत वैकुंठ रथ दिला त्यांनी, आणि 1 का 1.5 कोटीचं त्या पाण्या शिवार पांदीचं काम केलं.
माजी आमदारांनीच विकास का त्यांच्या काळात जास्त कामं झालीत की विद्यमान आमदारांच्या काळात विकास कामं जास्त झाली?
विद्यमान आमदारच्या जास्त काळ झाला.
अच्छा. या ठिकाणी आपण दादांना विचारू, काय वाटतं, काय तुमचा कौल कोणाच्या बाजूला?
आमचा कौल तर महायुतीलाच.
काय कारण?
काही नाही, म्हणजे त्यांची विकास कामे वगैरे म्हणजे आजपर्यंत पाहता आपल्याला म्हणजे योग्यरीत्या तेच वाटतं.
तुम्ही काय करता दादा, शेतकरी आहात?
हो, शेतकरी.
पण शेतकरी वर्ग तर नाराज आहे महायुतीवर, मग काय?
आता चालणारच आहे. आपल्याला जर काही एखादी गोष्ट महाग भेटली तर आपण काय म्हणतो, खूप महाग झालं, खूप महाग झालं. आणि जर स्वस्त भेटली तर म्हणजे समोरचा फायदा तोटा सगळं जाणून घ्यावं लागतं. त्याच्याबद्दल आमची काही नाराजी नाही.
म्हणजे शेतकरी वर्ग महायुतीवर नाराज नाही?
नाही.
समाधानी आहात तुम्ही त्यांच्या योजनांचा?
समाधानी, एकदम समाधानी.
ओके. या ठिकाणी आणखीन दादा आहेत, आपण त्यांचा कौल जाणून घेऊ. काय वाटतं दादा?
आमचा कौल महाविकास आघाडी.
काय कारण?
काय कारण म्हणजे काहीच केलं नाही यांनी.
मोदी राजमध्ये काहीच झालं नाही. शेतकऱ्यांना एक नंबर लुटायचं काम फक्त यांनी केलं. लाडक्या बहिणी केल्या, जे पैसे दिले 1500चे तेल डबा होता 2200 2300 केला, पण कोणाला काही समज, त्याच्यामुळे आमचा कौल महाविकास आघाडी.
पण गावामध्ये विद्यमान आमदारांनी काही विकास कामं केले?
30 वर्षापासून 95 सालापासून मी पाहू राहिलो, मला मतदानाचा अधिकार आहे, त्या दिवसापासून मी पाहतोय या दोघा आमदारांनी काही कामं केले नाहीत, काहीच झालेलं नाही.
मग 17 उमेदवार आहेत,
तिसरा पर्याय पाहिजे आम्हाला.
मग तिसरा पर्याय पण आलेला आहे. काय वाटतं, ते करतील विकासाचे काम?
करतील पाहू ना आता आपण.
मग तुमची पसंती कोणाला, कमळला, तुतारीला की बॅटला?
नाही, आमची पसंती तिसरा आमदार राहील कोणीतरी.
ओके, तुम्हाला काय वाटतं दादा?
नाही, 100% तिसरा आमदार. खूप झालं यांचं.
तिसऱ्या उमेदवाराला संधी द्यायची.
हो हो हो,
17 पैकी कोणाला पण?
बघू ना आता,
कोणाला तरी द्यावं लागेल, पण तरी कोणाला?
द्यावं लागेल. हो हो, बघू आता.
ओके, ठीक आहे. या ठिकाणी आणखीन दादा आहेत, आपण त्यांचा कौल जाणून घेऊ. काय वाटतं दादा,
काय नाही, आपलं BJP आहे भक्कम, पहिलेपासनं आहेच आमच्या गावामध्ये. पण याच्या पुढं जर चांगले कामं केले तर मग आम्ही बघू.
काय चांगले कामं केले पाहिजेत BJPने असं तुम्हाला वाटतं?
हां, रस्ते, गावाचे कामं, विकास काहीतरी करायला पाहिजे भाऊ गावाबद्दल. असं केले कामं, पण याच्या पुढं कामं करतात का नाही भाऊ बघू.
मग होत नाहीत का विकास कामं गावात?
कोणाला काय करायचं आपण आपल्या आपल्या हातात आहे.
मग तुमची पसंती कोणाला? मागच्या आमदारांनी चांगलं काम केलं त्यांना की आताच्या आमदारांनी काम?
आमदारचे चांगले कामं केलेले.
अच्छा, काय वाटतं दादा तुम्हाला? वरिष्ठ आहात तुम्ही, खूप आमदार निवडून आलेले बघितलेले आहेत, गावाचा विकास, तालुक्याचा विकास झाला आहे की नाही झाला आहे? मग झाला आहे तर कोणामार्फत झाला आहे, कुठल्या आमदाराने केला आहे, काय वाटतं तुम्हाला?
दिलीप मंगळू बोरसे.
आजपर्यंत सर्व आमदारांमध्ये जास्त कामाचा अजेंडा राबवणारा आमदार कोणता?
दिलीप मंगळू बोरसे.
झालीत कामं?
हो.
काय केलीत?
हे गावाचे फरची, रस्ते, अमुक भरपूर कामं केले.
आणि जे माझे आमदार होऊन गेलेत, यापूर्वी पण खूप आमदार होऊन गेलेत, त्यापैकी कोणी काही काम केलं होतं आपल्या गावात, भागात विकास?
नाही नाही.
काय वाटतं दादा तुम्हाला?
नाही, आपलं दिलीप मंगळू बोरसे.
पण 17 उमेदवार आहेत ना विकासाला, तुमचं मत कोणाला?
जो विकास करेल त्याचा
कोणी केला विकास?
विकास आपला दिलीप मंगळू.
अच्छा, काय वाटतं दादा तुम्हाला?
काही नाही, रस्ता पाहिजे, सगळं पाणी प्रश्नाचा विषय.
पण हे रस्ते पाहिजे असतील, पाण्याचा प्रश्न सोडवायचा असेल तर आपल्याला उमेदवार निवडून द्यावा लागेल. काय वाटतं, असे कामांचे असे प्रश्न सोडवण्यासाठी कुठला उमेदवार निवडून दिला पाहिजे आपण?
कुठला तरी दुसरा उमेदवार पाहिजे.
दुसरा म्हणजे कोण?
दीपिका चव्हाण.
त्यांना संधी दिली पाहिजे. वाटतं ते निवडून आल्यानंतर हे विकासाचे कामं राबवतील आपल्या भागात?
हां, असं वाटतं.
काही महिला आहेत त्या गावाकडे निघाल्या आहेत, बस स्टँडला आपण आलेलो आहोत, आपण त्यांना विचारूया त्यांच्या मनातला कौल. काय वाटतं, कोण बनेल यावेळेस आमदार?
ते काय सांगता येईल आता. आपले मंगळू, दिलीप मंगळू.
काय वाटतं तुम्हाला?
काय वाटायचं दिलीप मंगळू, काय आम्हाला काय बोलता येतं.
अच्छा,
कमळ फुल.
लाडकी बहीण योजनेचे पैसे गावातील महिलांना मिळत आहेत, तर महिलांमध्ये काय वातावरण आहे? आनंदाचं आहे, समाधानी, काय वाटतं?
आनंद.
जे काही रेशन मिळतं फ्रीमधलं, त्याचा लाभ तुम्ही सर्व घेतात?
हो, घेतात.
काय अपेक्षा आहे की हे सरकार निवडून आल्यानंतर या सरकारने या लाडकी बहीण योजना असेल, अर्ध तिकीट, जे काही प्रवासामध्ये सवलत असेल, मोफत रेशन मिळणार, या सुविधा चालू ठेवाव्यात की बंद कराव्यात?
नाही, चालू ठेवा.
प्रवास करतात, लाभ घेतात तिकिटाचा, अर्धा तिकिटाचा?
हो, घेतोय.
तुम्ही ताई?
हो.
तुम्ही
हो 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 हो.
मिळतो? या ठिकाणी या गावातील ज्येष्ठ व्यक्ती आहेत, आपण त्यांचा कौल जाणून घेणार आहोत. काय वाटतं, येणारे 17 उमेदवार आहेत बागलाण विधानसभा निवडणुकीमध्ये, तर ज्येष्ठांचा वरिष्ठांचा आशीर्वाद कुठल्या उमेदवाराच्या पाठीशी?
बाबा दिलीप बोरसेलाच कौल आहे आमचा सगळ्यांचा.
काय कारण?
कामगार एकदम कामसू माणूस आहे तो. प्रत्येकाला त्याचा फायदा झालाच पाहिजे शासनाचा, असे त्याची नियत आहे. कुठल्या कॉन्ट्रॅक्टरकडून रुपया न घेता कामं देतो, कमिशन कधीच घेत नाही.
पण दादा, तुम्ही एवढे आमदार आले असतील, निवडून दिले असतील, त्यावेळेसही आमदार बघितले असतील, सर्वात जास्त विकासाचा काम करणारा आमदार कोणता आहे?
दिलीप बोरसेच.
इकडे आजी आहेत. ज्येष्ठ महिलांचा आशीर्वाद कुठल्या उमेदवाराच्या पाठीशी?
भाजप.
कामं केली त्यांनी गावात?
हो, मग कामं केले ना, रस्ता
हे जे लाडकी बहीण योजना वगैरे अर्ध तिकीटच्या सुविधा आहेत,
चालू आहे ते पण.
वाटतं का हे सरकार निवडून आल्यानंतर या योजना चालू राहतील?
यायलाच पाहिजे ना मग. हाय सरकार, कमल, दिलीप मंगळू, त्या सगळ्या यायला पाहिजे बुवा.
काय वाटतं दादा, ज्येष्ठांचा आशीर्वाद कुठल्या उमेदवाराच्या पाठीशी?
ते काय आपलं याचंच आहे, भाजपचंच आहे.
भाजप. त्यांनी काम केले भाजपवाल्यांनी?
हो हो, काम केलं आहे.
तुम्ही खूप आमदार बघितले असतील निवडून आलेले, पण तुमच्या गावामध्ये सर्वात जास्त काम करणारा आमदार कोणता?
दिलीप मंगळू बोरसे.
मागे पण आमदार होऊन गेले, त्यांनी काही कामं केली होती का त्यांच्या कारकिर्दीत?
काय आपल्याला दिसले नाहीत बुवा ते.
आमदार यावेळेस बागलाणचा
BJPवाले.
काय कारण, विकास कामं केली?
का थोडेफार केले आहेत बुवा.
दादा, तुम्ही एवढे वरिष्ठ आहात, खूप आमदार बघितले तुम्ही निवडून आलेले, कोणी काम केलं आता?
कोणी काहीच केलेलं नाही. ते स्वतःचा स्वार्थ साधतात, खिसे भरतात आणि लोकांना वाऱ्यावर सोडतात.
मग एवढ्या आमदारांमध्ये आता कुठला आमदार काम करून दाखवतोय?
आता वरती सरकार युतीचं आहे, मग खाली बी युतीचं तोच करेल, मग काय करणार.
मग होत आहेत विकास कामं गावात?
हा, थोडेफार होतात.
मग तुमची पसंती कोणाला, तुतारीला का कमळला?
कमळला.
गावातील बस स्टँडजवळ काही महिला आहेत, त्या प्रवासासाठी निघाल्या आहेत, आपण त्यांच्याकडून त्यांचा कौल जाणून घेणार आहोत. यावेळेस आमदार कोण होईल? कोण होईल आमदार यावेळेस, कमळ का तुतारी?
कमल.
कमळ. काय वाटतं तुम्हाला?
कमळ.
काय वाटतं आजी, काय वाटतं ताई?
कमळ.
ते सर जनताच निश्चित करेल कोण यायचं कोण नाही यायचं ते.
मग जनतेला आज निश्चित करावं लागेल ना कोण आलं पाहिजे.
पण ते आता कामावर सगळं डिपेंड राहील ना. आमच्या किराणा नाही केलेत, पण तशाच प्रकारची झाली.
तुमच्या भागात काही कामं झालीत का? विद्यमान आमदारांनी जे काही कामं केली आहेत, काही मंडळी तुमच्या गावातली म्हणतात की कामं दिसत आहेत, होत आहेत, तर मग तुम्हाला वाटतं
केले त्याच प्रकारे केलेत. रस्ता केला, रस्ता उपटून गेला. पाण्याच्या
लाडकी बहीण योजना चालू आहे, लाडकी बहीण योजना चालू आहे, काय वाटतं तुम्हाला लाडकी बहिणीच्या लाभचं काय
चालू आहे, चांगली आहे ती, पण इकडे किराणा मालाचा भाव वाढवला ना, ते आम्हाला नाही आवडलं. तो कमी केला पाहिजे सर.
काय अपेक्षा आहे येणाऱ्या नवीन सरकारकडून?
बघू, हीच अपेक्षा करू की आम्ही किराणा माल पण समतोल भावात ठेवला जाईल आणि लाडक्या बहिणीचे पण आणि शेतीमालाचे पण भाव नियंत्रणात ठेवले जातील, अशीच अपेक्षा करतो आम्ही.
ताई, शासनाकडून ज्या काही योजना चालू आहेत, मोफत रेशन असेल, STचा प्रवास असेल, हाफ तिकीट बरोबर ना, अर्ध तिकीट सवलत आहे, तर तुम्ही ह्या गोष्टींचा लाभ घेता का?
घेतात.
STचा प्रवास करताना तुम्ही अर्धा तिकीटचा लाभ घेता?
हो, घेतात.
मोफत रेशन आपल्याला मिळतं,
हो, भेटतं.
तुम्ही घेतात लाभ?
हो हो.
तुम्हाला वाटतं का हे सरकार निवडून आलं तर ही लाडकी बहीण योजना, मोफत रेशन, ते मोफत सिलेंडर किंवा STमध्ये जी काही सवलत दिली गेली ही चालू राहील? काय वाटतं तुम्हाला?
वाटतंय सर, चालू राहील असं.
ठेवतील हे चालू?
हो.
तुम्हाला वाटतं आजी चालू ठेवतील का हे?
हो. चालू ठेवतील ठेवतील.
एक महिला आहात, महिला म्हणून बागलाणच्या मतदार राजांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
सर, मी एक महिला म्हणून आवाहन करते की सगळ्यांनी मतदान करावं, सगळ्यांनी मतदानाचा अधिकार बजवावा, अशीच अपेक्षा करते.
गावामध्ये विकास होतोय?
अजिबात दिसत नाही. बघितले किती दिवस झाले रस्ते बघतोय, आहे तसेच आहेत, खड्डे आहे तसेच आहे. त्याच्यामुळे कित्येक जणांचे ॲक्सिडेंट झालेत, पण कोणी म्हणजे त्याच्याकडे लक्षच नाही आहे. गावातही सुविधा नाही आहे, पाण्याची सुविधा नाही आहे, शौचालयाची सुविधा नाही आहे, अजिबात विकास तर काही दिसत नाही आहे मला.
येणाऱ्या आमदारांकडून काय अपेक्षा?
अपेक्षा हीच असणार आहे, रस्ते त्यांनी चांगले करावे, पाणी घरपोच सगळ्यांना पाणी मिळावं, प्युरिफायर मिळावं, सगळ्यांसाठी शौचालय घरात असायला हवे, एवढी इच्छा आहे. सगळ्यांना हेच आवाहन करेल, सगळ्यांनी वोटिंग करावं, आपल्या विकासासाठी चांगला प्रतिनिधी निवडून द्यावा.
नमस्कार दादा, आपलं गाव
पिंपळकोठे.
काय वाटतं येणारा आमदार कोण असेल बागलाणचा?
बोरसे साहेबच येतील ना.
काय कारण?
चांगलं परिस्थिती, चांगलं काम बी चांगलं केलं ना त्यांनी गावामध्ये, इकडे विकास बी चांगला केला आहे.
गावामध्ये ज्या मूलभूत गरजा असतात त्यांच्या माध्यमातून काही पूर्ण झाले?
हो, झालेत ना. फक्त आता हे रस्ते वगैरे किरकोळ राहिले आहेत, तेवढं आता हे आल्यावर करून देतील.
वाटतात ते निवडून आल्यानंतरही विकासाचा अजेंडा ते पुढे राबवतील?
100% करतील.
पण ह्यापूर्वी पण काही आमदार निवडून गेलेले असतील, त्यांच्याही कारकिर्दीत काही कामं झाले असतील.
आमदार निवडले म्हणजे ते काम करणारच आहे, पण यांनी पण चांगलं काम केलं आहे आमच्याकडे, आमच्या एरियामध्ये.
मग आतापर्यंतच्या तुम्ही बघितलेल्या जे काही आमदार निवडून आले असतील, बघितले असतील, तर सर्वात जास्त काम करणारा आमदार म्हणून कोणाला पसंती?
बोरसे साहेबच, आमच्या एरियाचे बोरसे साहेबच काम चांगले करतात.
तुमचं कृषी सेवा केंद्र आहे, इथे खूप शेतकरी येत असतील, त्यांच्याशी संपर्क होत असेल, एकंदरीत काय वातावरण आहे शेतकरी वर्गामध्ये ह्या शासनाला घेऊन किंवा आमदाराविषयी?
आमच्याकडे तर BJP शिवाय काही विषय नाही आहे, सगळे BJPलाच मतदान करतील आणि शेतकऱ्यांचं मत BJPलाच आहे जवळजवळ.
परंतु शासनाने शेतकऱ्यांसाठी दिलेल्या ज्या योजना आहेत त्या रेग्युलर मिळतात, त्याचा लाभ मिळतो शेतकऱ्यांना?
मिळतोय, लाभ मिळतोय.
शेतकरी वर्ग ह्या गोष्टीवर समाधानी आहे?
समाधान आहे, समाधान आहे.
काय वाटतं दादा, कोण बनेल यावेळेस बागलाणचा आमदार?
दिलीप मंगळू बोरसे.
काय कारण?
यांनी चांगले कामं केलेली आहेत.
एखादं काम सांगता येईल का?
रोडाचं काम, रथ दिला आम्हाला.
अच्छा, त्यांच्या असल्या कामांवर तुम्ही खुश आहात?
हो, खुश आहात.
वाटतं ते आमदार म्हणून पुन्हा निवडून आले तर ते विकासाचे कामं करतील गावात?
हो, करतील.
काय वाटतं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत बागलाणचा आमदार म्हणून कुठला चेहरा असेल?
दिलीप बोरसे.
काय कारण?
काम चांगलं आहे ना त्यांचं.
काय कामं केली?
सगळे कामं केले आमच्या रस्त्यांचे, म्हणजे प्रश्न सोडले त्यांनी.
ज्या मूलभूत गरजा असतात गावांसाठी, रस्ता, पाणी, तर असे काही कामं केलीत का त्यांनी?
हो, सगळे कामं केले ना.
दादा, तुम्ही ह्यापूर्वी पण काही आमदार होऊन गेले असतील, त्यांनी ह्या गावात काही कामं केली होती का त्यांच्या कारकिर्दीत?
काहीच नाही हो. मागचे आमदार काय त्यांनी 5 वर्षात तोंड दाखवलं नाही. आता सटाण्याचे आमदार होते आपले चव्हाण, निवडून आल्यानंतर 5 वर्ष त्यांनी काही म्हणजे आमच्या गावातसुद्धा आले नाही ते. तसं या आमदार यांचं कसं आहे, ते नव्हते बी आमदार तरी गावात म्हणजे कुठं ना कुठं काही का होईना ते हाजरी लावायचे. आमदार नव्हते तेव्हा पण आणि होते तेव्हा पण.
कुठला आमदार जास्त तुम्ही बघितला आहे की कुठला आमदार जनतेच्या संपर्कात जास्त राहतो?
दिलीप साहेब बोरसे.
जे आता तुम्ही शेतकरी आहात, शेतकऱ्यांसाठी ज्या काय योजना सुरू केलेल्या असतील, किसान योजना काय असेल, कृषी पंपाची मोफत वीज काय असेल, त्या ह्या अशा शासनाच्या शेतकऱ्यांसाठी दिलेल्या योजना तुम्हाला समाधानकारक वाटतात?
हो, शेतकरी. मग समाधानकारक आहेत ना.
त्याचा लाभ मिळतो शेतकऱ्यांना?
हो.
परंतु शेतकरी वर्ग तर म्हणतो की आम्ही महायुतीवर नाराज आहोत, आम्हाला काहीच मिळत नाही.
आता काय असेल त्यांना त्यांचं मत आता मी कसं काय सांगू शकतो.
पण मग शेतकरी वर्ग, शेतकरी म्हणून तुम्ही ह्या शासनावर
हो, 100%.
खुश आहात?
हो.
वेळेस आमदार बागलाणचा
दिलीप मंगळू बोरसे.
केलीत विकास कामं?
हो.
पण तुम्ही ज्येष्ठ आहात, या मागे पण काही आमदारांनी कामं केली असतील ना?
पण त्यांच्यासारखं नाही. ते दुःखात सुखात सगळ्या ठिकाणी येतात. म्हणजे ते नव्हते बी न होते बी तरी ते हाजरी लावतात म्हणजे लावतात.
पण तुम्ही एवढे आमदार बघितले असतील, मागे काही निवडून आले असतील, पण सर्वात जास्त जनसंपर्कामध्ये राहणारा आमदार कोणता?
हाच दिलीप मंगळू बोरसे.
वाटतं ते निवडून आल्यानंतर त्यांचा जनसंपर्क किंवा विकासाचा अजेंडा असाच राबवतील?
हो, राबवतील, 100% राबवतील. हां.
काय अपेक्षा आहेत तुम्हाला नवीन आमदारांकडून?
काय नाही, आमचे हे रस्ते वगैरे शेतीचे कामं जे असतात, आपलं वीज बिल माफ आता ते झालंच आहे, पण मग हे सर्व कामं तेच म्हणजे आम्हाला गॅरंटी आहे ते करतीलच.
तुम्ही शेतकरी आहात?
हो, शेतकरी आहे.
शासनाने ज्या काही योजना शेतकऱ्यांसाठी लागू केल्या होत्या त्या समाधानकारक आहेत की त्याच्यात आणखीन काही बदल हवा आहे?
नाही नाही, समाधानकारक आहे, मस्त आहे. योजना त्यांनी चांगल्या केल्या आहेत. या वीज बिल माफ केलं आहे. फक्त आता शेतकऱ्यांचं काय जे कर्ज कुर्ज थोडं असेल ते माफ करायला पाहिजे त्यांनी.
आणि थोडंसं शेतकऱ्यांना ज्या सुविधा आहेत त्या पुरवायला पाहिजे बुवा.
काय वाटतं आई, आमदार कोण बनेल यावेळेस?
दिलीप मंगळू.
विकास कामं केली गावात?
मग आमना शिवशेजारला शे काही का वय ना.
परंतु आपला गावना कामं बी झाला पाहिजेत, गावात काही कामं करेल?
आता मला काय सांगते, आम्ही मोठला लोकच ना करेल शे आता रोड ना काही त्या काही.
अच्छा, तुमले वाटस का त्या निवडी आल्यानंतर परत अशाच विकासना कामं गावात करतील?
हा ते काय सांगता या त्या आपू दे मत देणं शे, जे कोणल्या का वय ना देणं शे.
पण ज्या काही सरकारना योजना शेती, जसे रेशन फ्री भेटस, त्यानंतर STला अर्ध तिकीटनी सवलत शे, लाडकी बहीणना पैसा भेटस, मग तुमना मत कोणले?
आता लाडकी बहिणीच देणं पडेना, मग एवढं सहकार्य काय ते मग. हां मग.
तुतारीवाला का कमळवाला?
कमळवाला.
काय वाटतं दादा, कोण बनेल आमदार?
दिलीप बोरसे.
काय कारण?
कारण की आमच्या गावात रस्त्याचे सगळे कामं चांगल्या पद्धतीने करतात. परत कोणाच्या बी सुखात दुःखात तिथं हजर राहतात ते. येऊन लागता, कोणाचं दावा असो काही असो, कोणाचं काही झालं ते काय सांगितलं काम ते ते करतात 100%.
मग यापूर्वी पण माझे काही आमदार होऊन गेले, ते काही गावाशी संपर्क करतात का?
ते आत्तापर्यंत ते काय आठवलं नाही मला, ते गावात आले असे, पण दिलीप बोरसे येतो, त्यांचे काही काम राहिलं ते येतात, बोलतात, विचारतात, चालू असतं बा त्यांचं.
वाटतं का दिलीप बोरसे आमदार झाल्यानंतर ते विकासाचे काम असे सुरू ठेवतील?
हो वाटतं. जे आता आमचा पण रस्ता बनवला त्यांनी, चांगल्या प्रकारे कामं करता येते आणि करतील पुढं पण. ते हक्काचा माणूस आहे, केव्हा पण अर्धी रात्री आवाज दिला तर येतात, ते करता आपले कामं.
आपण अशा प्रकारे जाणून घेतला आहे पिंपळकोठे गावातील मतदारांचा कौल, कोणाला त्यांची आहे पसंती, काय आहे कौल. असेच कौल जाणून घेण्यासाठी तुम्ही बघत राहा बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. आणि नक्कीच 20 नोव्हेंबरला मतदान करा आणि आपली लोकशाही बळकट करा. कॅमेरामॅन गणेश पवारसह बागलाण वृत्तांतसाठी मी भैयासाहेब माळी.